ना पायामध्ये ब्रँडेड शूज होता, ना धावण्यासाठी चांगलं मैदान होतं. ग्रामीण भागातल्या माळरानावरती धावण्याचा सराव करणारे बीडचे भूमिपुत्र अविनाश साबळे देशासाठी ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये धावतात. त्यांनी नुकत्याच झालेल्या ट्रिपल चेस या गेममध्ये अंतिम फेरीमध्ये प्रवेश देखील मिळवलेला आहे. ते देशासाठी ऑलिम्पिकमध्ये आता गोल्ड मेडल मिळवणार असल्याचं स्वप्न त्यांनी व्यक्त केलेलं आहे, असा विश्वास त्यांनी व्यक्त केलेला आहे. बीडचे भूमिपुत्र अविनाश साबळे ऑलिम्पिक स्पर्धेपर्यंत कसे पोहोचले, त्यांचा हा खडतर प्रवास आपण जाणून घेण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. तर मी हनुमान शेरे. बीडच्या आष्टी तालुक्यातील मांडवा या छोट्याशा गावामध्ये अविनाश साबळे यांचा जन्म झाला. घरी 18 विश्व दारिद्र्य असल्यामुळं वडील मुकुंद साबळे हे वीटभट्टीवरती काम करायचे आणि आई वैशाली साबळे या शेतामध्ये मोलमजुरी करायच्या. अविनाशचं शिक्षण पूर्ण करण्यासाठी हे कुटुंब अविनाशला मोलमजुरी करून पैसे पुरवायचं. अविनाशचं शिक्षण चालू असताना अविनाशला देशाच्या सैन्य दलामध्ये जाण्याचं स्वप्न होतं आणि हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी अविनाशने मेहनत घ्यायला सुरुवात केली. दहावी झाल्यानंतर अविनाश साबळे हे देशाच्या सैन्य दलामध्ये जाण्यासाठी तयार झाले. मात्र पहिल्या भरतीमध्ये ते अपयशी ठरले आणि त्यांनी दुसऱ्यांदा प्रयत्न केला. मात्र दुसऱ्यांदा प्रयत्न करत असताना अविनाश साबळे यांच्याकडे पैसे नव्हते. आई वैशाली साबळे यांनी स्वतःच्या गळ्यातलं मंगळसूत्र विकून अविनाशला भरतीमध्ये जाण्यासाठी पैसे पुरवले आणि अविनाश साबळे सैन्य दलामध्ये भरती झाले. अविनाश साबळे सैन्य दलामध्ये भरती झाल्यानंतर त्यांची ट्रेनिंग सुरू झाली आणि त्यांच्या ट्रेनरने अविनाश साबळे यांच्यामध्ये वेगळंपण पाहिलं. अविनाश साबळे देशासाठी चांगले धावू शकतात हे वेगळंपण त्यांच्या ट्रेनरनी पाहिल्यानंतर त्यांना वेगळी ट्रेनिंग देण्याचा त्यांनी निर्णय घेतला आणि त्यांची सुरुवात झाली. आणि ते पहिल्यांदाच कॉमनवेल्थ गेममध्ये सुवर्णपदक त्यांनी ट्रिपल चेस या अडथळ्याच्या स्पर्धेमध्ये मिळवलं होतं आणि देशाची मान उंचावणारी कामगिरी केली होती. त्यानंतर अविनाश साबळे आता ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये खेळतायत, देशाची मान उंचवणारी कामगिरी ते करतायत. आता त्यांनी अंतिम फेरीमध्ये देखील प्रवेश मिळवलेला आहे. आता अंतिम फेरीचा सामना होणार असून देशासाठी सुवर्णपदक मिळवणार असल्याचा त्यांनी विश्वास व्यक्त केलेला आहे. अतिशय हलाखीच्या परिस्थितीमध्ये असलेले अविनाश साबळे हे देशासाठी आता गोल्ड मेडल मिळवून देणार आहेत. ही अतिशय देशासाठी आणि बीडसाठी अभिमानाची गोष्ट आहे. देशाची आणि जिल्ह्याची मान उंचवणारी ही कामगिरी आहे. अविनाश साबळे यांना ट्रिपल चेस गेममध्ये ऑलिम्पिकमध्ये सुवर्णपदक मिळण्यासाठी आता आपण शुभेच्छा देऊयात आणि ते नक्कीच गोल्ड मेडल मिळवतील अशी आशा आपण या ठिकाणी व्यक्त करूया. अविनाश साबळे यांच्या शौर्याची आणि त्यांच्या या खडतर प्रवासाची ही कहाणी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.